नमस्कार, मी पंजाब डख महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे. राज्यात आज एकोणीस वीस आज राज्यात सरीव सरी येणार आहेत, भाग बदलत पडणार आहे, सर्वदूर पडणार नाही, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. बरेच जणांना वाटतं की सगळीकडे पाऊस पडा, पण सगळीकडे नाही तर सांगाव कसा, म्हणून सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो आज एकोणीस वीस दोन दिवस भाग बदलत पाऊस पडणार आहे, सरी येणार आहे, दुपारनंतर सरी सुरू होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर राज्यामध्ये हे जे वारं सुटलेलं आहे हे वारं चोवीस तारखेला बंद होईल आणि परत राज्यात पंचवीसपासून परत चांगलं वातावरण तयार, पावसाचं पोषक वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात पंचवीस जूनपासून म्हणजे पंचवीसपासून पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा या भागामध्ये चांगल्या प्रकारचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून त्याचा व्हिडिओ नंतर देणारच आहे. पण राज्यात सध्या आज एकोणीस आणि वीस जूनच्या दरम्यान राज्यात सरीव सरी येणार आहे, सर्वदूर पडणार नाहीत, म्हणून हे अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की राज्यामध्ये पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, कोकणपट्टी, कोकणपट्टी, खानदेश सगळीकडं मध्ये सध्या काही एवढं पावसाचं खास वातावरण नाही. फक्त राज्यामध्ये फक्त तुरळक ठिकाणी सरी येणार आहे असा पाऊस आहे. आणि को पुण्याकडं मात्र तिकडं तर मात्र तीन दिवस झाला सा रिमझिम चालूच आहे, म्हणून त्यांच्यासाठी तुम्हाला सांगतो की तिकडं रिमझिम चालूच राहणार आहे. पण मराठवाड्यामध्ये मात्र सरीव सरी येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्वदूर पडणार नाही, भाग बदलत पडणार आहेत, म्हणून सर्व शेतकऱ्यांनी हा अंदाज लक्षात घ्यायचा. महाराष्ट्रामध्ये अशी परिस्थिती झाली, काही जिथं पडला पाऊस तिथं खूपच पडला. काही शेतकऱ्याच्या पेरण्या राहिल्या, त्या शेतकऱ्यांच्या फोन येतात मग कधी करावं. तर तुम्हाला एक सांगू इच्छितो, आता म्हणजे जूनच्या शेवटच्या आठवड्यात एकदा वातावरण तयार होणार आहे, त्यावेळेस तुम्ही पेरणीचा निर्णय स्वतःच घ्यावा. जमिनीत ओल असली तर तुम्ही तुमचा निर्णय स्वतः घ्या. पण राज्यात मात्र आज एकोणीस जून, वीस जून, एकवीसपर्यंत सरीव सरी येणार आहेत, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. सर्वदूर पडणार नाही, सर्वदूरची अपेक्षा सध्या ठेवू नका राज्यात फक्त. त्याच्यानंतर राज्यामध्ये सांगायचं झालं तर चोवीस जूनपर्यंत राज्यात वारं चालूच राहणार आहे. चोवीस जूनला वारं बंद होईल, पंचवीसपासून परत वातावरणात चेंज होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा.